आता इथं आपल्याला प्रश्न काय विचारला की एक तीस किलोग्रामच्या एका धातूमध्ये वीस टक्के जस्त आहे, तर वीस किलोग्रामच्या धातूमध्ये बारा टक्के जस्त आहे. जर दोन्ही धातू मिळून एकत्र मिश्रण तयार केले तर त्या धातू जस्ताचं शेकडा प्रमाण किती? आता तीस किलोग्रामचा काय धातू आहे, त्या तीस किलोग्रामच्या धातूमध्ये वीस टक्के जस्त आहे आणि जर वीस किलोग्रामच्या धातूमध्ये बारा टक्के जस्त आहे, जर दोघांचं जर मिश्रण केलं तर त्या धातू जस्ताचं शेकडा प्रमाण विचारलंय. मग आता पहा किती टक्के, किती किलो आहे धातू? तीस किलो. मग तीस गुणिले वीस. आता आपल्याला काय करायचं, या तीस किलोमध्ये जस्ताचं प्रमाण किती आहे पहिल्यांदा ते काढायचे की मग तीस गुणिले वीस टक्के जस्त आहे म्हणून वीस छेदात शंभर. मग हा शून्य कटला, हा कटला, हा कटला, हा कटला, तीन दोन्ही सहा किलो. सहा किलो काय जस्त आहे. आता वीस किलोग्रॅमच्या धातूमध्ये बारा टक्के काय आहे जस्त. मग वीस किलोमध्ये जस्त किती आहे ते काढा. वीस गुणिले बारा छेदात किती शंभर. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, बारा दोन्ही चोवीस, चोवीस छेद किती आहे दहा. दशांश किती स्थानांतर जाणार दो एक स्थानांतर म्हणजे दोन पॉईंट चार किलो काय जस्त आहे. आता तीस किलोमध्ये सहा किलो जस्त आहे आणि वीस किलोमध्ये दोन पॉईंट चार किलो काय आहे जस्त आहे. पण आपल्याला काय विचारलंय की एकूण मिश्रणामध्ये त्या धातू जस्ताचं शेकडा प्रमाण किती आहे ते विचारले. मग या दोघांची बेरीज करा, सहा अधिक दोन पॉईंट चार बरोबर सहा दोन आठ, आठ पॉईंट चार किलो काय आहे तर जस्त आहे. पण आपल्याला काय विचारले की त्याच्यामध्ये शेकडा जस्ताचं प्रमाण विचारले. मग जर शेकडा जस्ताचं प्रमाण जर विचारलं असेल तर एकूण किती किलो धातू आहे तीस आणि वीस किती पन्नास. मग पन्नासच्या पाठीमागं धातूचं प्रमाण किती आहे आठ पॉईंट चार. तर आपल्याला शेकडा विचारले, मग शंभरच्या पाठीमागं किती दोघांचा तिरपा गुणाकार शंभर गुणिले आठ पॉईंट चार छेदात पन्नास. आता इथं किती स्थानांतर दशांश आहे एक स्थानांतर, म्हणजे हा दशांश कटला, खाली किती शून्य एक शून्य, मग हे दोन कटले, हे दोन शून्य कटले, वर काय उरलं चौऱ्याऐंशी छेद पाच. मग आता या पाचनी याला बघा, पाच एक पाच, पाच एक पाच. आता पाचनी आठला भागल्याच्या नंतर बाकी किती उरली? तर इथे किती झाले? चौतीस. तीन उरले म्हणजे इथे चौतीस झाले. मग पाच सक तीस. आता इथं पाचनी तीसला भागल्याच्या नंतर बाकी किती उरली? तर बाकी उरली चार उरली. मग याला पाचनी चारला भाग जात नाही, मग काय घेतला? दशांश घेतला. दशांश घेतल्याच्या नंतर चारवर काय दिला? शून्य दिला. मग इथे किती झाले? चाळीस. मग पंचे आठ चाळीस म्हणजे सहा पॉईंट आठ टक्के हे काय आहे? जस्ताचे प्रमाण आहे. मग अशा तऱ्हेनं असे जर उदाहरणं विचारले तर असे उदाहरणं आपल्याला अशा तऱ्हेनं काढता येतील.